नमस्कार मंडळी, मी दिनेश परशुराम, कोकण प्रेमी दिनेश या मराठी यूट्यूब चॅनल परत तुमचं नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, मे महिना अजूनसुद्धा आहे. आज तारीख आहे मला वाटतं 25, संडे आहे आणि पाऊस तुम्हाला माहिती आहे 8-9 तारखेपासून पाऊस चालू झाला आपल्याकडे, सगळीकडे झाले, म्हणजे मुंबई म्हणा किंवा गावी म्हणा. तर मित्रांनो, पावसाळा चालू व्हायच्या आधी आपले मराठी लोक मच्छी वगैरे, सुकी मच्छी वगैरे भरतात घरी, म्हणजे खाण्यासाठी. तर आपल्याला काही चान्स नाही मिळाला, कारण आम्ही 1 तारखेपासूनच गावी होतो. तर आज दीपाली वगैरे आली सगळी, मामाकडे गेलेली त्यांच्या. तर आम्ही चाललो आहे आज शिवडी फिश मार्केटला, म्हणजे सुकी मच्छी मिळते त्या मार्केटला आम्ही चाललो आहे. तर मी, दीपाली आणि अंश जातो आहे, वीरा आणि आजी घरी आहेत. तर आम्ही पहिल्यांदा जातो आहे, दीपा पण पहिल्यांदा जाते आणि मी पण पहिल्यांदा जातो त्या मार्केटला. तर चला, त्या मार्केटला कशी मच्छी असते आणि कसं काय भाव रेटने देतात ते आपण जरा बघूया आणि बघूया कशी व्हिडिओ बनते ते. तर व्हिडिओला बनवून राहा मित्रांनो, आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या फोनवरती मिळेल. चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हा अंश आहे आणि दीपाली पण चालले. दा रिक्षा भेटेल, चल लवकर.
ही थोड्या पावसाने दिव्यामध्ये झालेली हालत आहे. खूप चिखल आहे रोडवरती, चालू शकत नाही, एवढी घाण आहे. हा मुंब्रा कॉलनीचा रोड आहे मित्रांनो.
मित्रांनो, दिवा स्टेशन आहे, दिव्याला पोचलो आम्ही. एक मिनिट आहे, गाडी येते, चला पटापट, ही 40ची पकडूया.
हे शिवडी स्टेशन आहे मित्रांनो, तिकीट काउंटर वगैरे आहे. आणि इथं प्लॅटफॉर्मच्या बाहेरच हा रोडनी सरळ जातो, त्या रोडलाच मार्केट आहे. तर चला बघूया आपण, व्हिडिओला बनून राहा मित्रांनो. हे बघा, आधी बघूया ना पुढे. हे फिश मार्केट आहे, सुकी मच्छी मिळते इकडे. पाऊस पडल्यामुळे इकडे गर्दी कमी आहे, नाहीतर खूप गर्दी असते. हे बघा, कुठून आधी बघून येऊ, चल येताना काढू भाव ना, इथे भाव काढ.
900 है, वो 850 है.
आम्ही इथे फायनल केलं आहे सगळं. बोंबील 1 किलो घेतलं आहे, त्या दादाने दिले. आणि हे जाडावाला अर्धा किलो घेतला आहे, सुकट 1 किलो आणि ही बोंबील 1 किलो तिकडे घेतले. हे किती अर्धा किलो घ्यायचं ना तेव्हा? हे अर्धा किलो घेतलं आहे. थोडं महागच भेटले मच्छी मित्रांनो आपल्याला, कारण पाऊस पडतोय बाहेर. तर मित्रांनो आम्ही आलो घरी, तासभर झाला येऊन घरी आम्हाला येऊन. तर काय काय आणलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवतो बघा. टोटल आम्ही जवळजवळ 2-2.5 हजाराची सुकी मच्छी आणलेली आहे. तर बघूया चला काय काय आणलेलं आहे. हे बघा, हे बोंबील आहे.
हात नको लावू सोनू, आंघोळ गेलास नंतर.
बोंबील आम्ही किती 1.5 किलो आणलं ना कधी पण? कितीला भेटलं हे?
400.
400 रुपयाला. आणि हा सुका जवळा आहे, ते पण चांगला फ्रेश भेटला. आणि हे मांदिल आहे ना कधी कधी? मांदिली अर्धा किलो आहे. आणि जाडी सुकट आहे जवळजवळ किती?
कोळीम. कोलबी.
कोलिम अर्धा किलो आहे ना?
हम्म.
अर्धा किलो. आणि ह्या बग्या ह्या 1 किलो आणलेल्या आहेत. आणि ह्याला काय, हे कुठली बारकी सुकट आहे?
खाऱ्या.
हा खारी
खाऱ्या.
खारी सुकट.
सुकट बोलतात. तरी किती अर्धा किलो घेतले होते आपण?
एवढी मच्छी आम्ही आणलेली आहे मंडळी. एवढीशीच आणली मच्छी, महाग भेटली आम्हाला मच्छी, कारण पाऊस पडत होता आणि जे रोडवरती दुकानं लावलेले असतात ते नव्हते. ते जे दुकानं मेन दुकानं आहेत आतमध्ये तेवढेच दुकान होते, त्यामुळे त्यांना भाव चढला होता या टायमाला. आणि आम्ही पण पहिल्यांदा गेलो होतो. तर शिवडीत जर कोणाला जायचं असेल तर शिवडी स्टेशनच्या बाहेरच हे मार्केट लागतं, फिश मार्केट. आणि गेलात तर पाऊस पडायच्या आधी जावा, खूप होलसेलमध्ये मच्छी मिळते. तर मित्रांनो, ही व्हिडिओ मी स्टॉप करतोय. आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या फोनवरती मिळेल. तर चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा टाटा कर.